Hi friends, welcome to all of you. आजचा आहे लेक्चर नंबर आपला ट्वेंटी सिक्स आणि आपल्याला पुढचे क्वेश्चन्स पाहायचे आहे नाय नऊशे एक्क्याण्णवपासून. तर लास्ट टाईम आपण नऊशे नव्वदपर्यंतचे क्वेश्चन्स पाहिलेले आहे पूर्ण. तर what can the range of an ammeter be expanded, how sorry how can be how can the range of the ammeter be expanded, म्हणजे आपण ॲमीटरची जी रेंज आहे ती कशी एक्सपांड करू शकतो. आता माहिती आहे आपल्याला की जर तुम्हाला ॲमीटरची रेंज एक्सपांड करायची असेल तर तुम्हाला पॅरललमध्ये लो रेजिस्टन्स लो व्हॅल्यूचा रेजिस्टन्स जोडायचा असतो आणि तेच जर व्होल्टमीटरची रेंज वाढवायची असेल तर हाय रेजिस्टन्स जो आहे तो सिरीजमध्ये कनेक्ट करायचा असतो. तर इथे ऑप्शन पहिलं म्हणते connected connecting it in the parallel with a low value resistance, तर अगदी बरोबर आहे. म्हणजे connecting it in a parallel, connecting in a म्हणजे त्या ॲमीटरला पॅरललमध्ये जोडा एका लो व्हॅल्यू रेजिस्टन्सच्या. दुसरं ऑप्शन आता म्हणजे हेच आपलं बरोबर आहे, पण तरी आता दुसरं कनेक्टिंग इन सिरीज, सिरीज म्हणताय तर चुकीचं आहे. Connecting parallel with a high value आणि कनेक्टिंग सिरीज हे सुद्धा चुकीचं आहे. आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, बरोबर. पुढचा क्वेश्चन आहे controlling torque is necessary in measuring instrument because. पहा, तीन टाईपचे टॉर्क असतात, एक असतं डिफ्लेक्टिंग टॉर्क, एक असतो कंट्रोलिंग टॉर्क आणि एक असतो डॅम्पिंग टॉर्क. डिफ्लेक्टिंग टॉर्क जो आहे तो काट्याला डिफ्लेक्ट करतो, म्हणजे पॉइंटरला समोर नेतो, पण कंट्रोलिंग टॉर्क हा त्याच्या अपोजिट रिक्वायर्ड असतो. कारण का की जेव्हा आपण मीटरला बंद करू तेव्हा पॉइंटर हा शून्यावर आलासुद्धा पाहिजे आणि जो पॉइंटर आहे तो स्केलवर ॲप्रो ॲप्रॉक्झिमेट स्केलवर जाऊन थांबला पाहिजे. एक्झॅक्टली थांबण्यासाठी जे आहे ते आपण त्याला डॅम्पिंग टॉर्क लावतो. तर इथे कंट्रोलिंग टॉर्कची आवश्यकता असतेच, म्हणजे डिफ्लेक्टिंग टॉर्कला अपोज करण्यासाठी की जेणेकरून काटा जो आहे तो आपल्या स्केलच्या सुद्धा बाहेर नाही गेला पाहिजे. तर इथे पहिलं ऑप्शन म्हणते the deflector opposes the torque. आता पहा, हा दुसरा ऑप्शन आहे अपोजेस the reflecting torque. हे रिफ्लेक्टिंग टॉर्क वगैरेचा काही विषय नाही आहे याच्यामध्ये, म्हणजे असं काही नसतेच. रिफ्लेक्टिंग टॉर्क अपोजेस म्हणजे विरोध, विरुद्ध. डिफ्लेक्टर रिड्युसेस the torque, म्हणजे आता हे डिफ्लेक्टर हा शब्द आला तर आपण थोडंसं कन्फ्यूज होतो की नाही डिफ्लेक्टर काय आहे. तो डिफ्लेक्टरच्या जागेवर डिफ्लेक्टिंग शब्द आहे, पण क्वेश्चनमध्येच तसं थोडंसं हे करून ठेवलेलं आहे, कन्फ्युजन करून ठेवलेलं आहे की बा आपण कन्फ्यूज झालो पाहिजे की काहीतरी नवीनच टॉर्क आहे हा डिफ्लेक्टर. आणि कंट्रोल टॉर्क, इथे तर फक्त control because it control torque, हा कंट्रोल टॉर्क आहे म्हणून त्याची नेसेसरी आहे. तर हे सुद्धा ऑप्शन चुकीचं आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. सो राईट ऑप्शन आहे A, the deflector opposes the torque. जो डिफ्लेक्टर आहे तो टॉर्कला अपोज करतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे voltmeter provide a path for. Voltmeter जो आहे तो कोणाला पाथ प्रोव्हाइड करतो? मॅक्झिमम व्होल्टेजला, मॅक्झिमम करंटला, मिनिमम करंटला आणि मिनिमम व्होल्टेजला. पहा, व्होल्टमीटर म्हणजे काय आहे की त्याचा जो कॉईल असतो त्याचा रेजिस्टन्स हा जास्त असतो. आता कॉईलचा रेजिस्टन्स जास्त असतो, त्यातही आपण एक सिरीज मल्टिप्लायर लावतो सिरीजमध्ये की व्होल्टेज ड्रॉप होण्यासाठी. तर अशा वेळेनं जर आपण व्होल्टमीटरमधून जो करंट जात असतो त्या करंट आपण तो व्होल्टमीटर पॅरललमध्ये लावतोच, पण जेव्हाही त्याच्यातून करंट वाहतो तो मिनिमम करंट वाहतो, कारण की व्होल्टमीटरचा जो रेजिस्टन्स आहे तो जास्त असतो. त्याच्यामुळे इथे आन्सर आहे ऑप्शन नंबर सी राईट.
The resistance of an ideal voltmeter is. आता आपल्याला इथे आयडियल व्होल्टमीटरचा रेजिस्टन्स विचारलेला आहे. Very much, infinite, very few, zero. एवढ्या वेळात तुमच्या डोक्यात उत-, राईट उत्तर एक्झॅक्टली आलं पाहिजे. लास्ट टाईम आपण आठवत असेल तुम्हाला की मी I ideal resistance विचारला होता ॲमीटरचा. जर ॲमीटरचा विचारला तर झिरो सांगायचा आहे आणि व्होल्टमीटरचा जर विचारला तर तुम्हाला आयडियलच विचारलेला आहे इथं, तर तुम्हाला इन्फानाईट सांगायचं आहे. हे एक गोष्ट लक्षात असू द्या. In C R T the face plate is coated with. पहा, C R T, C R T म्हणजे कॅथोड रे ट्यूब. जो ऑसिलोस्कोप असतो, ऑसो ऑसिलोस्कोपची जी स्क्रीन असते त्याच्या मागे ग्लास, जो समोरची स्क्रीन दिसते आपल्याला ग्लास, त्याच्या मागे जो आपल्याला ग्ले ग्रे कलर दिसतो आहे स्क्रीनचा, तो आलेला आहे फॉस्फरच्या कोटिंगमुळे. तर त्याच्या आतमध्ये फॉस्फरचं कोटिंग केलेलं असते, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. हा थोडासा एक ऑड क्वेश्चन टाकलेला आहे मुद्दामून की बा असे काही इकडचे तिकडचे क्वेश्चन जर आले तर तुम्हाला त्याचा आन्सर देता येईल. हे याच्यात काही आर एन डी करू नका, डायरेक्टली याचा आन्सर लक्षात ठेवा की बा सी आर टीच्या मागे फॉस्फरचं कोटिंग असते. Then पुढचा क्वेश्चन आहे L V D T is a. आता पहा, एल व्ही डी टी जे आहे त्याचं फुल फॉर्म असते लिनियर व्हेरिएबल डिफरन्शियल ट्रान्सफॉर्मर. हे एक ट्रान्सड्युसर आहे जे व्हेरिएबल्स क्वांटिटीनुसार आपल्या व्होल्टेजमध्ये बदल करते. तर आता जास्त डिटेलमध्ये नाही म्हटलं बोललो आहे मी इथे, पण जे ट्रान्सड्युसर आहे हे एल व्ही डी टी हे कसं आहे म्हणते, त्यांनी विचारलेलं आहे की एडी करंट आहे की रेजिस्टन्स आहे की मॅग्नेटोस्ट्रिक्शन आहे म्हणजे चुंबकीय प्रतिबंध, आणि चौथा आहे इंडक्टिव्ह. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की हे ट्रान्सड्युसर इंडक्टिव्ह आहे. काही क्वेश्चन्स डायरेक्टली थोडेसे रट्टा मारण्यावाले घेतलेले आहे की ऑड, की आपल्याला त्याचा आन्सर्स हे माहीत असायला हवे. पुढचा क्वेश्चन आहे अ मेगर is basically, की मेगर जो आहे हा बेसिकली काय आहे. तर moving iron type instrument, moving iron तर चुकून येत नाही, त्याच्यामध्ये कॉईल असते. मुव्हिंग कॉईल टाईप इन्स्ट्रुमेंट हे बरोबरच आहे. आणि then आहे ए हॉट वायर, हे हॉट वायरसुद्धा बरोबर नाही आहे आणि इलेक्ट्रोलिटिक इन्स्ट्रुमेंट हे सुद्धा बरोबर नाही आहे. ऑप्शन नंबर बी राईट आहे, म की कारण मेगरमध्ये जे आहे ते आपले कॉईल असतात. Then पुढचा क्वेश्चन आहे low resistance are measure by. Low resistance जर मेजर करायचा असेल तर केल्विन डबल ब्रिजचा आपल्याला वापर करावा लागतो. ऑप्शन नंबर डी राईट आहे. तसं पहिलं ऑप्शन म्हणते आहे मॅक्सवेल ब्रिज, अँडरसन ब्रिज आणि विन ब्रिज, पण याच्यातला राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी. याच्यातसुद्धा आता ब्रिजेसचा अभ्यास करत बसू नका, ठीक आहे, पेपर जवळ आहे तर त्याच्यामुळे बस फक्त डायरेक्टली कन्फर्म जे प्रश्न आहे जसं जास्तीत जास्त शक्यता आहे त्याची ते मी इथं घेत आहे. म्हणजे बेसिकही आहे आणि कन्फर्म येण्याची म्हणजे कन्फर्म नाही म्हणता येईल आपल्याला, पण जर त्या एरियातून आले तर तशाच टाईपचे क्वेश्चन्स येतील. म्हणजे आता एवढे सारे ब्रिज आहे पण तेवढ्या ब्रिजमधून हाच एक फेमस ब्रिज म्हणजे व्हीटस्टोन ब्रिज आहे, केल्विन ब्रिज आहे, मॅक्सवेल आहे, पण याच्यातला हा हाच आपल्याला विचारला गेला आहे. मागे पण क्वेश्चनमध्ये विचारला गेला होता की लो रेजिस्टन्स मेजर करण्यासाठी कोणत्या ब्रिजचा वापर केला जातो, तर त्याचा आन्सर आहे केल्विन डबल ब्रिज.
पुढचा क्वेश्चन म्हणते आहे Wheatstone bridge method Wheatstone bridge method is used to measure which type of resistance. ठीक आहे, व्हीटस्टोन ब्रिज जो मेथड आपण शिकलेलो आहोत पहिल्या चॅप्टरमध्ये, तर ती पद्धत कोणत्या कोणती रेजिस्टन्स मोजण्यासाठी वापरल्या जाते? तर contact resistance, high resistance, medium resistance आणि इन्सुलेशन रेजिस्टन्स. तर इथे राईट आन्सर आहे आपलं मीडियम रेजिस्टन्स, म्हणजे केल्विनचा लो रेजिस्टन्ससाठी तर व्हीटस्टोनचा मीडियम रेजिस्टन्ससाठी. मीडियम रेजिस्टन्ससाठी व्होल्टमीटर ॲमीटर पद्धतसुद्धा आहे आणि एकदम हाय व्हेरी हाय रेजिस्टन्ससाठी मग आपल्याकडे मेगर आहे. E S D stand for, E S डीचा इथे डायरेक्ट आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे, तर electrostatic device, electro sensitive device, electro sensitive discharge आणि इलेक्ट्रोस्टॅटिक डिस्चार्ज. तर याचं फुल फॉर्म आहे option number D, electrostatic discharge. Just आपल्याला इथं फुल फॉर्म विचारलं होतं, म्हणजे बाय चान्स जर असा एखादा ऑड क्वेश्चन आला तर आपण त्याला काहीच करू न शकत नाही. हां, तुक्का मारू शकतो, पण तो तुक्का किती पट बरोबर येईल आपलं हे काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे कधीतरी जर आपल्या डोक्याच्या नजरेसमोरून डोक्यातून जर तो क्वेश्चन एखाद्या वेळ वाचण्यात गेला तर आपल्याला लहा राहते लक्षात की नाहीतर बा काहीतरी डिस्चार्ज होतं, इलेक्ट्रोस्टॅटिक डिस्चार्ज असं आपण मार्क करू शकतो पेपरमध्ये. Before the ohmmeter can be use, it is necessary that, ओहममीटरला वापरण्याच्या अगोदर हे आवश्यक आहे. तर पहिलं ऑप्शन आहे short circuit is terminal, terminal short circuit करणे, सिलेक्ट the appropriate scale म्हणजे जी स्केल आहे ती अचूक अचूक स्केल निवडणे, adjust the indicator to the zero resistance आणि ऑल ऑफ the above. तर पहा, आता याचं राईट जे आन्सर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर डी, कारण की काही होल्ड काही ओहममीटर असे आहे की ज्याचे टर्मिनल्स तुम्हाला शॉर्ट करावं लागतात, कारण की तुम्ही डिफ्लेक्शन चेक करू शकता. शॉर्ट सर्किट जेव्हा होते तेव्हा रेजिस्टन्स शून्य होतो, तर काटा आपल्याला डिफ्लेक्शन दाखवतो. Then त्याच्यामुळे काटा हा शून्यावर आला की नाही आला प्रॉपर ते पण सुद्धा आपल्याला समजते. Then पुढे select the appropriate scale. जर आपण स्केल वेगवेगळ्या काही काही ओहममीटर असे असतात की त्याला मल्टिपल स्केल असतात, तर त्या मल्टी ज्या स्केल जेवढी स्केल आपण अचूक निवडू तेवढं रिडिंग हे आपल्याला घेण्यासाठी सोपं जाते आणि ॲक्युरेट रिडिंग भेटते. आणि adjust the indicator to the zero resistance. तर हा जो पॉईंट आहे हा मी तर कधी पाहिला नाही आहे ओहममीटरला, पण आयोगाने जे आहे त्याचं उत्तर ऑल ऑफ the above दिलेलं आहे. दोन्ही जे आन्सर्स दोन्ही हे तर दोन बरोबरच आहे आणि हे सी ॲडजस्ट the indicator, तर हा इंडिकेटर आपण जनरली आपल्या लोकल ओहममीटरला पाहिलेला नाही आहे. त्याचं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी. काय म्हणतोय question, K W H meter can be classified as. K W H meter म्हणजे किलोवॅट our metre जे आहे ते कसं क्लासिफाईड झालेलं आहे? Recording instrument, recording equipment, digital equipment, integrating equipment आणि डिफ्लेक्टिंग इक्विपमेंट. काय उत्तर आहे याचं? ऑप्शन नंबर सी राईट आहे, इंटिग्रेटिंग इक्विपमेंट. पहा, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना हे रेकॉर्डिंग वाटते की जे के डब्ल्यू एच मीटर आहे बा तर ते घरामधलं आपल्या एनर्जीला रेकॉर्ड करून ठेवतं, तर रेकॉर्ड करून ठेवतं म्हणून ते झालं रेकॉर्डिंग, तर नाही, ते आहे इंटिग्रेटिंग, जे पूर्ण दिवसाचं रिडिंगला इंटिग्रेट करत जाते, क एकूण रिडिंग तुम्हाला दाखवते.
पुढचं आहे question, if the rating of a city is ten, if the rating of a city is one hundred ampere, म्हणजे शंभर ॲम्पियरचं जे आहे ते त्याचं रेटिंग आहे वन हंड्रेड बाय फाईव्ह ॲम्पियरचं, then the multiplication factor K will be. आणि आपल्याला इथे आता मल्टिप्लिकेशन फॅक्टर विचारलेला आहे. एकदम पांचट गोष्ट आहे. मल्टिप्लिकेशन फॅक्टर काढणं म्हणजे काहीच नाही, याचा भागाकार करून द्यायचा आहे तुम्हाला. शंभरला पाचनं जो प्रायमरीला सेकंडरी भागून द्या, पाच दुने दहा, त्याच्यावरचा हा शून्य, म्हणजे हा झाला याचा multiplication factor twenty. Multiplication factor twenty म्हणजे आता तुम्ही समजून घ्या की प्रायमरीला करंट जर दोनशे असेल समजा आता तुम तिथं, तर तुम्ही त्याला मल्टिप्लाय करू शकता वीसने, तर तुम्हाला डायरेक्ट सेकंडरीचा करंट भेटते. जसं पहा शंभर ॲम्पियर आहे तर पाच ॲम्पियर, म्हणजे प्रायमरीला जर शंभर ॲम्पियर प्रायमरीला जर शंभर ॲम्पियर तर सेकंडरीला पाच ॲम्पियर, आणि प्रायमरीला जर दोनशे ॲम्पियर असेल तर सेकंडरीला हा डबल होऊन जाईल. इकडे डबल झाला तर इकडे पण डबल ट्वेंटी होऊन जाणार. हा झाला याचा. <clears throat> पण इथे जो मल्टिप्लिकेशन फॅक्टर आलेला आहे तो दोन आलेला आहे. आता दोन याला आपण दोनदा मल्टिप्लाय केलं तर याला पण आपण दोनदा मल्टिप्लाय केलं, पाच दोन्ही दहा, हा झाला मल्टिप्लाय. याची डबल याची डबल करा, याची याची वीस पट केली तर याचीसुद्धा वीस पट करा. पण जर असं त्याचं लॉजिक आहे. पण जेव्हाही तुम्हाला डायरेक्टली विचारेल की मल्टिप्लिकेशन फॅक्टर काढा तर तुम्ही प्रायमरीला सेकंडरीनं भागून द्यायचं आणि तुम्हाला जे आन्सर भेटेल ते असेल मल्टिप्लिकेशन फॅक्टर. पुढचा क्वेश्चन आहे, which type of current is supplied to homes in a India. एकदम सिम्पल क्वेश्चन आहे मित्रांनो, असा क्वेश्चन पेपरमध्ये तर पॉसिबलच नाही आहे. म्हणजे ज्यानं काही अभ्यास केला नाही त्यालाही दु प्रश्नाचं उत्तर देता येते. पण आता मुद्दामून हा असं सिलेक्ट केला की बा चला, म्हणजे असं कोणी माहीत तर नाही आहे, आता तो चुकीने मे बी येऊ शकतो <laughs> याच्यामध्ये, म्हणजे मी सिलेक्ट करताना खालचा क्वेश्चन सिलेक्ट केला असेल, वरचा टाईप झाला असेल, तर हे सगळ्यात सोपं क्वेश्चन आहे की which type of current is supplied to home in a India. Questions मराठीमध्ये नाही आहे, पण काही काळजी करू नका, आपल्याला यांचं मराठीत सांगतो मी तुम्हाला त्याचं काहीच क्वेश्चन आहे ते. Which device convert A C to D C. तर हे माहीतच आहे आपल्याला की कोणता डिव्हाइस जो आहे तो ए सी टू ए सी करते. तर रेक्टिफायर जो आहे तो ए सीचं डी सी करते आणि इन्व्हर्टर जो आहे तो डी सीचं ए सी करते. तर ऑप्शन नंबर सी इथे राईट आहे. पुढचा क्वेश्चन आहे, in an electrical circuit the fuse is connected. हा सगळ्या दुनियाला माहीत आहे, तुम्हालाही माहीतच असेल, आणि हा ज्याला माहीत नाही त्यांना तर पेपरच देऊ नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तर सिरीजमध्ये जे आहे ते आपण फ्यूजला जोडतो. Which law state that the current is directly proportional to voltage. Current जो आहे तो डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो व्होल्टेजच्या, असा कोणता लॉ सांगतो? याला तर विच या हा क्वेश्चन वाचल्याबरोबर तर याला सांगायचं आहे की अरे तू हा क्वेश्चन विचारूच नको बाबा, बरोबर, आम्हाला क केव्हाचं माहीत आहे, म्हणजे ओम्स लॉ. कारण की ही याच याला पाठ करू करू आमचं जीवन गेलं, दोन वर्ष I T आयत आम्ही हेच पाठ केलं. करंट हा डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो व्होल्टेजच्या, म्हणजे मंडळामधून वाहणारा प्रवाह हा मंडळाच्या दाबाच्या समप्रमाणात आणि विरोधाच्या व्यस्त प्रमाणात, बस तेच होते Ohm's law. Option number C right आहे.
Then पुढचा क्वेश्चन आहे, the opposition offered by coil to A C is called. म्हणजे कॉईलकडून जे अपोजिशन होते कॉईलला, ए सीला, अपोजिशन ऑफर्ड बाय कॉईल, कॉईलकडून जे अपोजिशन होते ए सी सप्लायला त्याला काय म्हणतात? तर कॉईलचा जो अपोजिशन असतो त्याला आपण रिॲक्टन्स म्हणतो. त्याच्यामुळे इथं राईट आन्सर आहे option number B. Which of the following has the highest conductivity? पुढीलपैकी कोणाची कंडक्टिव्हिटी जास्त आहे? Copper, aluminium, silver, iron. तर सगळ्यात बेस्ट कंडक्टिव्हिटी आहे टॉपला ती म्हणजे सिल्वरची. Then पुढचा क्वेश्चन आहे आपल्यासमोर, a diode allows current flow in a. Diode जो आहे तो करंट कोणत्या डायरेक्शनला अलाउ करतो? Both direction, reverse direction only आणि फॉरवर्ड डायरेक्शन ऑनली आणि नन. तर माहीत आहे आपल्याला की डायोड जो आहे तो only conduct in the forward bias आणि फॉरवर्ड बायसमध्ये म्हणजे फॉरवर्ड डायरेक्शनलाच तो करंटला पास करतो. ऑप्शन नंबर सी राईट आहे. पुढचा क्वेश्चन आहे, in an electric motor mechanical energy is obtained from. तर मोटरमध्ये जे आहे मॅकॅनिकल एनर्जीचं रू जे मॅकॅनिकल एनर्जी ऑब्टेन होते म्हणजे भेटते आपल्याला ती इलेक्ट्रिकल एनर्जीपासून, कारण की मोटरचं इनपुट आहे इलेक्ट्रिकल आणि आउटपुट आहे मॅकॅनिकल. तर ऑप्शन नंबर बी राईट आहे. सेम असे असे क्वेश्चन्स आलेले आहे, तुम्ही या क्वेश्चन्सला हलक्यात घेऊ शकत नाही. ट्रान्समिशनसारख्या एक्झाममध्ये हे क्वेश्चन्स तुम्ही पाहिलेले आहे. Which is used to store electric charge? Which is used to, आता पहा थोडासा क्वेश्चन कन्फ्युजिंग आहे की चार्ज स्टोअर करण्यासाठी कोणता कशाचा वापर केला जातो. तुम्हाला माहीत असेल इंडक्टर आणि capacitor both are energy storing device, both are energy storing device. Resistor नाही आहे, ट्रान्सफॉर्मर नाही आहे, हे तर कटले. पण लक्ष ठेवा आता या दोन दोनपैकी एकच उत्तर आहे. मग खूप सारे मुलं मारतील मे बी इंडक्टर किंवा त्यांना डाऊट, डोक्यामध्ये डाऊट येईल इंडक्टरचा, तर त्या डाऊटसाठी सांगतो आहे इंडक्टर जरी एनर्जी स्टोरिंग डिव्हाइस असला पण तो इलेक्ट्रिक चार्जच्या स्वरूपात एनर्जी स्टोअर करत नाही. इथे विचारलेलं आपल्याला चार्ज, चार्जच्या स्वरूपात जो एनर्जी स्टोअर करतो तो आहे कॅपॅसिटर आणि मॅग्नेटिक फील्डच्या स्वरूपात जो एनर्जी स्टोअर करतो तो आहे इंडक्टर. तर म्हणून इथे ऑप्शन नंबर सी राईट आहे. पुढचा क्वेश्चन आहे, in which of the following substances, म्हणजे in which of the following substances the resistance decreases with increase in the temperature. म्हणजे जेव्हा आपण टेम्परेचरला वाढवू तेव्हा रेजिस्टन्स जो आहे तो डिक्रीज होईल, म्हणजे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. तर कार्बन, कॉन्स्टंटन, कॉपर आणि सिल्वर तुम्हाला माहीत आहे निगेटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंट ज्यांचा असतो त्याच्यामध्ये तापमानामध्ये जर आपण वाढ केली तर रेजिस्टन्समध्ये घट होते आणि ते असतात सगळे आपले इन्सुलेटर्स, कार्बन, इलेक्ट्रोलाइट वगैरे. कॉन्स्टंटन तर झिरो टेम्परेचर कोएफिशियंट आहे आणि कॉपर आणि सिल्वर जे आहे ते पॉझिटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंटमध्ये येतात, जेवढेही मेटल्स आहे, कंडक्टर्स आहेत. पुढचा क्वेश्चन आहे, mutual inductance between a two coils can be decrease by. म्हणजे जो दोन कॉईलचा म्युच्युअल इंडक्टन्स असतो तो कसा काय आपण डिक्रीज करू शकतो. ओके, वाढवू शकतो असं नाही विचारलेलं आहे, डिक्रीज करू शकतो असं विचारलेलं आहे.
तर जर तुम्ही ह्या कॉईल दूर नेल्या दूर नेल्या तर तर मॅग्नेटिक लॉकिंग, मॅग्नेटिक लिंकिंग म्हणू आपण त्याला, ते कमी होते आणि मॅग्नेटिक लिंकिंग कमी झालं की जो म्युच्युअल इंडक्टन्स आहे तो कमी होते. तर पहिलं ऑप्शन म्हणते आहे increasing the number of turns either of the coil, म्हणजे कोणत्याही एका कॉईलचे टर्न्स आपण वाढवले तर तर ते चुकीचं आहे. टर्न्स वाढवले तर इंडक्टन्स वाढणारच आहे. मुव्हिंग the coil closure, म्हणजे कॉईलला अजून जवळ केले तर तर त्यांना अजून इंडक म्युच्युअल इंडक्टन्स जो आहे त्याच्यामध्ये वाढ होईल, तर हे सुद्धा चुकीचं आहे. सी नंबरचं ऑप्शन म्हणते आहे मुव्हिंग the coils apart, म्हणजे कॉईलला जर आपण दूर नेलं तर तर हां हे बरोबर आहे. कॉईलला जर आपण दूर नेलं तर जो म्युच्युअल इंडक्टन्स आहे तो कमी होईल. आणि डी नंबरचं ऑप्शन आहे नन ऑफ the above, तर वरीलपैकी नाही. तर राईट आन्सर आहे याचा ऑप्शन नंबर सी. पुढचा क्वेश्चन आहे an inductor an induction motor is preferred to D C motor because, म्हणजे डी सी मोटरच्या जागी आपण इंडक्शन मोटर इंडक्शन मोटर का प्रिफर करतो, का वापरतो? तर provide a high starting torque, जास्त स्टार्टिंग टॉर्क प्रोव्हाइड करते म्हणून, तर चुकीचं आहे. लो स्टार्टिंग टॉर्क प्रोव्हाइड करते ही motor. Provide a fine speed control, एकदम फाईन स्पीड कंट्रोल नाही होत इंडक्शन मोटरमध्ये, आता होते पण आधी नव्हतं होत, पण आधीच्या हिशोबानंच आपल्याला थिंक करावं लागेल. ऑप्शन नंबर सी म्हणते आहे has a simple and rugged construction. तर हे तर आपण पहिले शिकलेलो आहोत की इंडक्शन मोटर म्हटलं तर सिम्पल आणि रगड कन्स्ट्रक्शन, मजबूत आहे, वारंवार तुम्हाला मेंटेनन्स वगैरे करण्याची आवश्यकता नाही आहे. तर राईट आन्सर आहे इथं option number C. When the power factor is increase, पहा पॉवर फॅक्टर जेव्हा वाढतो तेव्हा काय होते असं यांनी विचारलेलं आहे. ॲक्टिव्ह पॉवर इन्क्रीजेस म्हणजे ॲक्टिव्ह पॉवरसुद्धा वाढते, active power decreases, active power कमी होते, लाईन करंट इन्क्रीजेस आणि लाईन करंट डिक्रीजेस. आता त्या दिवशी पण तुम्हाला सांगितलं होतं की पॉवर फॅक्टरचं जे रिलेशन आहे करंटसोबत ते इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. जर पॉवर फॅक्टरमध्ये वाढ झाली तर करंटमध्ये घट होते, तर लाईन करंट जो आहे तो कमी होतो. पॉवरच्या फॉर्म्युल्यावरून तुम्ही हे रिलेशन काढू शकता. P is equal to V into I into cos theta, बरोबर. कॉस थिटा म्हणजे पॉवर फॅक्टर. आता हा आय इकडे गेला तर इन्व्हर्सली प्रोपोर्शनल होते, पॉवर फॅक्टर वाढला तर करंट कमी होतो. The skin effect increases, skin effect जो आहे तो काय इन्क्रीज करतो? रेजिस्टन्स ऑफ the line, तर अगदी बरोबर आहे. Inductance, capacitance, all of the above. Right answer आहे ऑप्शन नंबर ए. तुम्ही पाहिलं असेल की स्किन इफेक्टमध्ये जो करंट आहे तो मोस्ट ऑफ the outer भागामधून जास्त वाहतो, कारण की इनर भागामध्ये जे आहे बॅक एम एफ तयार झालेला असतो आणि त्याच्यामुळे जो कंडक्टरचा एरिया आहे तो यूजमध्ये येत नाही आणि रेजिस्टन्समध्ये वाढ होते. तर ऑप्शन नंबर ए राईट आहे. Fusing factor is always one, always more than one, always less than one आणि नन ऑफ the above.
तर पहा, फ्युजिंग फॅक्टर जो आहे तो ऑलवेज ग्रेटर दॅन वन आणि एकपेक्षा नेहमी तो जास्तच असतो. का जास्त असतो तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन वगैरे सगळं दिलेलं आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तो जो फ्युजिंग फॅक्टर आहे हा एक पॉईंट चारपेक्षा कमी असला पाहिजे, म्हणजे एकपेक्षा जास्त असतो आणि एक पॉईंट चारपेक्षा कमी असला पाहिजे. तर इथं आपल्याला काय असतो एकपेक्षा एवढंच विचारलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा आन्सर राहणार option number B, always more than one, एकपेक्षा जास्त असतो. पुढचा क्वेश्चन आहे the term bias mean. Term bias, एक जे बायस हा शब्द आहे, टर्म जे आहे बायस, हे बायस म्हणजे काय आहे हे यांनी आपल्याला विचारलेलं आहे. तर ratio of majority to minority carriers हा तर नाही आहे बरोबर. Amount of current across the P N junction, P N junction जो असतो म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सवरचा क्वेश्चन आहे. तर amount of current across, current कधी अक्रॉस नसतं, करंट कधीही सिरीजमध्ये असतो, ते सुद्धा चुकीचं आहे. बायस म्हणजे तुम्हाला माहीत आहे तसंच ऑलरेडी, ते ते वाचून डोकं खराब केल्यापेक्षा तुम्हाला बायस काय आहे हे ऑलरेडी माहीत असलं पाहिजे. Biasing, bias, forward bias, reverse bias, बस तेच होते बायस. डी सी सप्लाय देणे आपल्या इलेक् डायोडला किंवा ट्रान्झिस्टरला, D C supply apply to electronic device, अगदी बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन नंबर सी राईट आहे. ठीक आहे, डोक्याची खपत करायची नाही आहे, जिथं आहे तिथंच करायची. आणि then पुढे आहे which type of charge carrier has the greatest mobility. म्हणजे ग्रेटेस्ट मोबिलिटी विचारलेली आहे आपल्याला, म्हणजे मोबिलिटी म्हणजे त्याची वाहकता इलेक्ट्रॉनची जास्त आहे की होल्सची जास्त आहे की या पॉझिटिव्ह आयन्स आणि निगेटिव्ह आयन्सची आहे. तर पहा, आयन्सचं तर नाही आहे इथे, तुम्हाला फ्री इलेक्ट्रॉन्स आणि होल्स या दोघांपैकी सांगायचे असते. तर इलेक्ट्रॉन्सपैकी सॉरी होल्सपैकी इलेक्ट्रॉनची जे मोबिलिटी राहते, वाहकता ही जास्त असतात, म्हणजे हे जास्त तत्पर असतात करंट वाहण्यासाठी, सहज वाहू शकतात इलेक्ट्रॉन्स. ठीक आहे, ते इथे होते टोटल मित्रांनो ट्वेंटी क्वेश्चन्स. याच्या पुढचे जे क्वेश्चन्स म्हणजे आज आता झालेले आपले total twenty six lectures complete आणि आपण जे आहे आतापर्यंत पाहिलेलं आहे एक हजार वीस क्वेश्चन्स. आपलं पर मंथचं क्वेश्चनचं टार्गेट जे आहे ते एक हजार होतं, आपण एक हजारचं क्रॉस केलेलंच आहे, पण आता आपले अजून चार लेक्चर बाकी आहे. तर हे जे चार लेक्चर्स आहे हे मी घेऊ शकतो कंटिन्यू, पण म्हणजे चार लेक्चर्स तुम्हाला जे पुढचे लेक्चर्स आहे लगेच भेटणार आहे. हे चार लेक्चर मी मुद्दामून जे पेपर मी सेट केलेले असतात काही ऑफलाईन बॅचसाठी बेसिक इलेक्ट्रिसिटी, मटेरियल्स आणि डी सी सर्किट वगैरेवर, तर त्याचे लेक्चर्स अपलोड करत आहे, कारण की मला त्यासाठी क्वेश्चन्स काढायचेच असतात. पण ते क्वेश्चन्स यासाठी अपलो ते लेक्चर्स यासाठी अपलोड करत आहे की त्याच्यात आणखी चांगले चांगले काही क्वेश्चन्स आहे बेसिकवरचे, ज्याचा फायदा तुम्हाला होईल. जेवढेही सोर्सेस मी वापरलेले आहे, जसं समजा रेडेकर सरचं असेल, के मेहता असेल, U P P C L असेल, निमी असेल, सगळ्यांचे सगळं इच अँड एव्हरी याच्यामध्ये मी कवर केलेलं आहे. ठीक आहे, सो इथे थांबू सक्सेसफुली. बाकीचे जे लेक्चर्स आहे हे सुद्धा तुम्हाला लगेच अपलोड होऊन जातील, मिळून जातील. तर ही जर्नी तर आपली इथे थांबलेली आहे, याची म्हणजे माझी इथं जर्नी इथं थांबलेली आहे, कारण की मे बी लास्ट लेक्चरला मी तुम्हाला म्हणजे गा हे करणार नाही, त्याच्या कारण ते तर डायरेक्टली आधीच रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत.
दुसरी गोष्ट की आता पेपर आहे आपला वीस तारखेचा, तर तुम्ही हे जेवढे लेक्चर्स पाहिलेले असेल त्याला तुम्हाला जर कोणतं लेक्चर्स वाटलं असेल ते इम्पॉर्टंट तुम्ही त्याला रिपीट करू शकता. पण मला असं वाटते की आता तुम्ही याच्यातले जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट पॉईंट्स आहे हे नोट डाऊन केलेले असेल तर त्याला चांगल्या प्रकारे रिवाईज करून जा. जिथं जिथं तुम्हाला अडचण होते तिथं क्वेश्चन्सला चुकू नका, एवढी काळजी घ्या. So best of luck. Guidance video हे तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ यूट्यूबवर सुद्धा मी टाकलेला आहे, तो पाहून घ्या आणि भेटू लवकरच. Best of luck for the exams. Bye bye.